गेल्या पाच वर्षात गोव्यातून अमेरिकेला सुमारे एकोणीस हजार मेट्रिक टन कोळंबीची निर्यात झाली. यातून आठशे ब्याऐंशी कोटी रुपयांचे परकीय चलन मिळालं. मात्र अलीकडे अमेरिकेनं भारतावर आयात शुल्क वाढवल्यामुळे गेल्या वर्षभरात कोळंबी निर्यातीत कमालीची घट झाली असल्याची माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं दिली आहे. मंत्रालयानं संकेतस्थळावर जाहीर केलेल्या एम पी ई डी एच्या अहवालानुसार दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत गोव्यातून एकोणीस हजार दोनशे एकोणऐंशी मेट्रिक टन गोठवलेली कोळंबी अमेरिकेत निर्यात करण्यात आली. या निर्यातीमधून सुमारे एकशे चौदा दशलक्ष डॉलर म्हणजे जवळपास आठशे ब्याऐंशी कोटी रुपयांचं परकीय चलन मिळालं. सरासरी पाहता या कोळंबीला प्रति किलो चारशे ते पाचशे रुपये दर मिळाला. देशभरातून याच कालावधीत चौतीस लाख सत्याऐंशी हजार तीस मेट्रिक टन गोठवलेल्या कोळंबीची निर्यात झाली असून त्यात गोव्याचा वाटा फक्त शून्य पूर्णांक पंचावन्न टक्के इतका आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, पश्चिम बंगाल आणि दिल्ली या राज्यातून अमेरिकेला कोळंबीची निर्यात होते. अमेरिकेला कोळंबी निर्यात करणाऱ्या राज्यांमध्ये गोवा दहाव्या क्रमांकावर तर दिल्ली अकराव्या क्रमांकावर आहे. दोन हजार एकवीस ते बावीस ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत गोव्यातून अमेरिकेला होणाऱ्या कोळंबी निर्यातीत सातत्यानं वाढ नोंदवण्यात आली होती. दोन हजार एकवीस बावीसमध्ये सुमारे तीन हजार मेट्रिक टन असलेली निर्यात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये वाढून सुमारे पाच हजार मेट्रिक टनांपर्यंत पोहोचली आहे. मात्र त्यानंतर भारत आणि अमेरिकेमधील व्यापार तणाव वाढला आणि अमेरिकेनं आयात शुल्क वाढवल्याचा थेट फटका गोव्याच्या कोळंबी निर्यातीला बसलाय.